पुण्यामध्ये बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणानंतर आता पुणेकर आक्रमक झालेले आहेत. अश्विनी आणि अनिश यांना न्याय मिळावा म्हणून पुण्यातल्या गुडलक चौक ते फर्ग्युसन कॉलेजपर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. ज्ञानेश्वर चौथमल आपल्याला अपडेट देत आहेत. ज्ञानेश्वर, माझा आवाज पोहोचतोय? या दृश्यांमध्ये अनेक जण काँग्रेसचे कार्यकर्ते दिसत आहेत. काँग्रेसतर्फे हा मार्च काढण्यात आलेला आहे.
घडलं त्यानंतर पुणेकरांकडून हा कॅन्डल मार्च काढला जातो आहे. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर पुण्यातल्या या रस्त्यांवर हे सगळे जे पुणेकर आहेत ते एकत्र आलेले आहेत. काय नेमकी भूमिका आहे मला सांगा, काय तुमचं या माध्यमातून आवाहन असणार आहे, काय मागणी आहे,
बघा, ज्या पद्धतीने एकंदरीत आपण बघत असू की मागच्या आठवड्यात जे काही घडलेलं आहे तर त्याच्या निषेध म्हणून आम्ही सर्व पुणे युवक जे आहेत, तरुण जे आहोत, आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.
काय तुमची भावना आहे, काय मागणी?
हे जे युवकांना न्याय ते मिळालाच पाहिजे, पुण्याची संस्कृती वाचली पाहिजे आणि युवकांनीच हा आवाज उठवला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व एकत्रित येऊन की युवक या गोष्टीच्या विरोधात आहोत हे दाखवायचा प्रयत्न करत आहोत.
आपण बघतो अशा पद्धतीने कॅन्डल मार्च जो आहे तो या ठिकाणी काढण्यात आलेला आहे आणि जी त्यांची मागणी आहे न्याय मिळावा अशा पद्धतीची ती व्यक्त केली जाते.
काँग्रेसकडनं आज आक्रमक भूमिका घेण्यात आलेली आहे. इथे सुद्धा आपल्याला हे काँग्रेसचे कार्यकर्ते दिसत आहेत. आज रवींद्र धंगेकर सुद्धा उपोषणाला बसलेले होते. ज्ञानेश्वर,
आपण तयारीत पाहिजे बघ, सगळ्यांच्या कॅमेऱ्यावर.
काही तांत्रिक अडचणीमुळे आपण ज्ञानेश्वरपर्यंत पोहोचत नाही आहोत. पुण्यामध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. अश्विनी आणि अनिश या दोघांनाही न्याय मिळावा याची मागणी पुणेकर करतायत. बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणामध्ये या दोघांचेही जीव गेलेला होता आणि त्यानंतर या प्रकरणातल्या घडामोडी पाहता पुणेकरांना संताप अनावर झालेला होता आणि त्याचं चित्र आता या ठिकाणी दिसतंय. पुण्यामध्ये हा कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे आणि दोन्ही मृतांना न्याय मिळावा अशी मागणी पुणेकरांकडून करण्यात येते.